जाहिरात लेखन इयत्ता नववी व दहावीसाठी जाहिरात लेखन याबाबतचा एक प्रश्न असतो. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पहा म्हणजे आपल्याला जाहिरात लेखन कशी करावी याबाबत माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात लेखनासंबंधी काही कृती इथे सोडवून दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात लेखन करताना आपल्याला काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतात. एक, कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय हे उत्तम जाहिरातीचे सूत्र आहे. जाहिरातीकडे लक्ष वेधले जाईल अशी लक्षवेधी शब्दरचना असावी. कशाची जाहिरात आहे हे ठळकपणे व आकर्षकपणे नमूद करावे. अलंकारिक, काव्यमय, प्रभावी शब्दांचा वापर करून जाहिरात अधिक आकर्षक करावी. जाहिरात तयार करताना समर्पक व लक्षवेधी भाषेला महत्त्व असावे. ग्राहकांची बदलती आवड, सवयी, फॅशन्स व गरज यांचे प्रतिबिंब जाहिरातीत दिसावे. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात लेखनाच्या मूल्यमापन कृती या खालीलप्रमाणे असतात. एक तर शब्दांवरून जाहिरात लेखन करणे. दोन, जाहिरात देऊन त्यावरील कृती सोडवणे. तीन, विषय देऊन जाहिरात लेखन करणे. चार, दिलेल्या जाहिरातींचे अधिक आकर्षक पद्धतीने पुनर्लेखन करणे. अशा प्रकारे जाहिरात लेखनाचा प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, लोकांच्या मनात विशिष्ट उत्पादनाबाबत आवड निर्माण करणे, त्याकडे लोकांचे लक्ष वेधणे हा जाहिरातीचा प्रमुख उद्देश असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेल्या ह्या कृती काळजीपूर्वक पहा आणि अशा प्रकारे जाहिरात लेखनाचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरातीमध्ये संपर्क स्थळाचा पत्ता, संपर्क क्रमांक, mobile number, email I D यांचा स्पष्ट उल्लेख असणे आवश्यक आहे. कृतीपत्रिकेमध्ये जाहिरात पेनाने लिहावी.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.